हां, किती पाऊस आला, किती संकट आले, किती पूर आला, तरी कोणी आमदार खासदार व उतरतं का पाण्यात? साधा सरपंच देखील काही तक्रार आली तर आपल्या ग्रामसेवकाला नाही तर मग त्या दुसऱ्या व्यक्तीला सांगून जा रे तू हे काम कर असं सांगतो. स्वतः कोणी उतरतं का पाण्यामध्ये? आणि इथे महापूर आला, एक आजी, त्याचा नातू आणि दोन माणसं आपल्या छपरावर घरातल्या वर पाणी आलं घरापर्यंत, वरच्या टप्प्यापर्यंत पाणी आलं, वर छतावर जाऊन उभे राहिले. सकाळपासून पाणी वाढत चाललं, दुपारपर्यंत पाणी वाढलं. यांना अन्न नाही, आजीला अन्न नाही, नातवाला लहान मुलाला अन्न नाही. आणि अशा वेळेस सुटका करण्यासाठी हे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी फक्त रेस्क्यू पाचारणासाठी लोकांना एक बोलवलं. आणि हे बोलवल्यानंतर ते लोक साधारण चार पाच वाजता आले रेस्क्यूसाठी. पण असं कधी घडलंच नाही की एखादा खासदार, एखादा आमदार किंवा एखादा पुढारी असा पाण्यात उतरण म्हणून. आम्हाला वाटलं होतं हे लोकं करतील आणि आमदार बाहेर खुर्चीवर बसून आरामशीरपणे एक सूचना देईन, ए असं करा रे, ते तसं करा रे, ते तसं करा रे. पण इथं मात्र परिस्थिती मात्र वेगळीच घडली. आणि त्यामुळं हे आपले जे विविध लोकं आहेत ते मात्र आश्चर्यचकित झाले. कारण काय केलं ह्या ओमराजे यांनी काय केलं, आपला जो ड्रेस आहे तो काढला त्याच्यामध्ये तसे, आणि ते चार जण आले रेस रेस्क्यू करायला एक. त्याच वेळेस हे महाराज पण आपले ओमराजे त्यांच्याबरोबर मी येतो, चला चला पाण्याच्या पुरात मी येतो. आणि पाण्याच्या पुराला एवढी ओढ एवढी ओढ की त्याच्यामधून साधारण काहीसुद्धा असलं तरी वाहून जाईल. मग अशा वेळेस काय केलं, एक मोठा दोर त्यांनी एका झाडाला, मोठ्या झाडाला बांधला आणि त्यानंतर त्या दोराच्या सहाय्याने हळूहळू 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 ते जे जेथे ती आजी होती आणि तिचा नातू होता दोन वर्षाचा जवळ, तोही पोरगं रडत आहे, सारखं पोरगं रडत आहे. त्याच्यानंतर ते दोघं जे त्यांच्याबरोबर होते ते पण वर तिथंच थंड थंडीने कुडकुडत होते आणि देवाचा धावा करत होते. त्यानंतर ते दोघं माणसं एक अशा पद्धतीने रात्री पाण्याचा वेढा वाढत गेला आणि घराला पाण्याचा वेढा दिल्याने चौघे मध्यरात्रीपासून छतावर जाऊन बसले घराच्या, आणि आजी आणि दोन वर्षाचा नातू. आता ह्या ओमराजाचं जाण्याचं कारण काय तिथं काय कारण होतं? कारण धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा तालुक्यात वडनेरमध्ये अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती उ उद्भवली होती आणि मोठमोठ्याने हा पूर चालला होता. तर त्याच वेळेस हे दोन कुटुंबातील सदस्य पुराच्या पाण्यात अडकले, घराला पाण्याने वेढा दिलेले चौघे रविवारी म्हणजे मध्यरात्रीपासून घराच्या छतावर जाऊन बसले. ना पाणी, ना अन्न, ना झोप, काय असे नुसते देवाचा धावा आणि पाणी सारखं वाढतंय. मग त्यांना अन्न मिळालं नाही, पाणी मिळालं नाही, फक्त वर मोठमोठ्याने ओरडायची, आम्हाला बाहेर काढा, आम्हाला बाहेर काढा. आणि त्यांना आता वाटलं की आता आपला मृत्यू निश्चित आहे. पाणी आता राहिलं होतं फक्त फुटभर. मग एन डी आर एफच्या पथकाला बोलावण्यात आलं आणि त्यावेळेस बोलावल्यानंतर हे आपले खासदार महाशय, तरुण खासदार महाशय हे तिथं उभेच होते. मी येतो, मी येतो. आता खासदार आहे आपण, त्यांना समजायला पाहिजे होतं की आपण खासदार आहे बाबा, खासदार असल्यानंतर कसं काय पाण्यात उतरावं. उलट आपण त्या एखाद्या माणसाला, दोन तीन माणसाला सांगून खुर्ची आणणार आहे इथं, मला एखादं वर छत्र्या धरा चार जणांनी आणि मग मला बसू द्या, मग मी इथून त्यांना सूचना देईल, असं करायचं होतं. पण हा खासदार वेगळाच निघाला. यांनी काय केलं, पुराचा पाण्याचा खूप वेग होता, हे त्या चौघांच्या बरोबर आहे, मी पण येतो तुमच्याबरोबर, चला चला त्या म्हातारीला काढायला. अरे काय म्हातारीकडं असं काय होतं की बा म्हणजे हे खासदार आपल्या याच्यामध्ये उतरले पाण्यामध्ये, एवढ्या प्रचंड प्रवाहामध्ये, पुराच्या पाण्याचा प्रचंड वेग करीत असतानाच आणि वरून धो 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 असा मुसळधार पाऊस, अशा परिस्थितीमध्ये तेव्हा ह्या खासदाराचं हे कौतुकाचं धाडसच विशेष वाटलं. आणि मग त्यांनी काय केलं, ह्या एन डी आर एफच्या पथकाबरोबर हे खासदार म्हटले चला मी तुम्हाला हे करतो. आता एन डी आर एफच्या पथकाबरोबर त्यांना दुसरी जबाबदारी पडली, या खासदाराला वाचवावा का त्या आजी नातवाला आणि त्या दोन लोकांना वाचवावा. पण खासदार म्हटलं काही माझी काळजी करू नका, मी चांगला पोहणार आहे, पट्टीच आहे, त्याची काळजी अजिबात तुम्ही करू नका, मी करतो. आणि म्हणून हे परांडा तालुक्यातली वडनेर येथे अतिवृष्टीमुळं पुरात, एकाच पुरात एक आजीनं दोन वर्षाचा मुलगा आणि दोन व्यक्तींना रात्री दोनपासून पूर्ण पाण्याने वेढले होते. स्वतःच्या घरावर अन्न व पाण्याविषयी ना मदतीच्या अपेक्षेने आड अडकले होते. तिथं त्यांना मदत पाठवते ना, पाण्याची बा एक बाटल्या पाठवते ना, काहीच करता येईना, अंतर खूप मोठं होतं आणि दोर पण तिथपर्यंत पोचत नव्हता. मग हे एन एन डी आर एफच्या जवानांनी आणि त्यांच्याबरोबर हा खासदार ओमराजे निंबाळकर हा तरुण पठ्ठ्या त्याच्यामध्ये उतरला आणि सगळे पोहत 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 तिथे गेले. आणि जेव्हा त्या घरापर्यंत गेले, त्या घरापर्यंत गेल्यानंतर मात्र त्याने ती मोठा दोर सोडला, इकडं एक व्यवस्थित त्या झाडाला बांधला आणि मग हळूहळू त्या एका बारकी जी होडी असते त्या आजीला आणि त्या मुलाला आणि त्या दोन लोकांना बसवलं आणि परत हे गळ्यापर्यंत पाणी पाण्यामधून पोहत पोहत हे चारजणं आणि आपले निंबाळकर खासदार हे येथे आले. त्यामुळं महाराष्ट्रातील लोकांना मोठं आश्चर्य वाटलं की हा खासदार पाण्यात उतरतोच कसं काय, याला काही जीवाची भीती भीती आहे का नाही, हां का एवढे मोठे लोकं जातात. आज क आज आमदार कुठे पहा, मंत्री पहा, अगदी सरपंचापासून पहा, त्यांचं काम त्याच्या पाठीमागे चार ध छत्रा धरणारे, कुठं आग लागली तरी ते फक्त सांगणारे जा रे तिथं तेवढं काम कर, म्हणजे स्वतः काहीच नाही, स्वतः आरामशीर ए सीमध्ये बसून गुलाबजाम खाणारे हे जे लोक आहेत पुढारी मंत्री, यांनी असं हे करायचं हे मला थोडंसं आश्चर्यच वाटलं होतं. मग त्यांनी हळूहळू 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 लोकांनी ते दोरांनी जी होडी केली होती तर त्या होडीमधून हे चौघांना बाहेर काढलं. इथपर्यंत झालं. आता हे जर झालं, हे चार जणं तर निघाले, पण हा खासदार त्याच्यानंतर थडथड थडथड थड उ उडायला लागला, वरून पाणी येतं आहे, थंडी खूप वाजली. हां, तर कोणी पाणी घेऊन गेलं पुढं, म्हणले खासदार थोडं पाणी प्या. पाणी बिनी काय नाही म्हटलं, आता ते माझं काय नाही, मला व्यवस्थितरित्या सगळं येतं, लहानपणापासूनच मी पोहतोय आणि मला काही भीती नाही कोणाची, काय नाही काय नाही. हां, आणि खासदाराबरोबरचे जे पोलीस, खा खासदाराबरोबरचे काही लोकं जे होते तर ते मोठे आश्चर्यचकित झाले. अरे म्हणले हा काय माणूस आहे का काय. मग तो खासदार आपला ओमराजे निंबाळकर काय म्हटला माहिती आहे, त्यांनी सांगितलं एन डी आर एफच्या जवानांच्या मदतीने मी स्वतः या कार्यात सहभागी झालो, मला आनंद वाटला कारण मला ते करायचं होतं आणि कुटुंबाला सुखरूपपणे बाहेर काढलं आणि आज संध्याकाळी आठ वाजता यश आलं. म्हणजे एकंदरीत जवळजवळ चोवीस तास हे लोक वर छतावर होते. या कार्यात एन डी आर एफच्या जवानांनी व गावकऱ्यांनी देखील कष्ट घेऊन व मेहनत देऊन सदरील बचाव कार्य यशस्वीरित्या पार पाडले. याबद्दल या सर्वांचे मनापासून आभार व अभिनंदन असं ओमराजे निंबाळकर म्हणाले. आता म्हणाल्यानंतर इथपर्यंत ठीक झालं, परंतु आता हे आपले यांनी जे काम केलं हे सर्व महाराष्ट्रातील लोकांना, नेत्यांना जरी आरसा दाखवण्यासारखं असलं, दीप दाखवण्यासारखं असलं तरी बाकीच्या लोकांनी अजूनही एक यामध्ये कोणी काही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही, कोणीच नाही. फक्त एकच एक आपला मनसेचा जो बाळा नांदगावकर नेता आहे त्यांनी मात्र या माणसाला कोहिनूर असं म्हटलं. आता कोहिनूर म्हटल्यानंतर मग समजून घ्या, कोहिनूर हा एकच आहे जगामध्ये, फक्त एकच एक कोहिनूर आहे, बाकीचा दुसरा कुठेही कोहिनूर नाही आहे म्हणून. आणि असं जर पाहिलं तर आजपर्यंत सगळे मंत्री संत्री मोठ्या पोलिसांच्या गाड्यात बंदोबस्तात दहा दहा गाड्याच्या पाठीमागं असतात. अशा वेळेस तर एकजणसुद्धा हेलिकॉप्टरने वरून बघत असतात किती पाणी आलं, किती लोकं बुडाले म्हणून. स्वतः खाली उतरून काही जर बांधावर जातात आणि लांबून फोटो बघतात, एक आपलं थोडंसं वर चढलं शेतकऱ्यासमेत बांधावर असे फोटो काढणारे. तर असे जे मंत्री संत्री वगैरे जे आहेत तेव्हा ह्या लोकांना हे कौतुकाचं फार मोठं आहे. तर आता ह्या आपल्या ओमराजे निंबाळकर यांचा एक थोडक्यात परिचय बघा, हा माणूस कोण आहे ते. उस्मानाबाद आणि म्हणजे धाराशिव या राजकारणामध्ये निंबाळकर आणि पाटील ही दोन घराणी कायम चर्चेत आहेत. यापैकी निंबाळकर घराण्याचा राजकारणाचा वारसा पुढे नेणारे ही ओमराजे निंबाळकर हे सातत्याने चर्चेत असतात. त्यांचा बेधडक स्वभाव आणि त्यांची लोकप्रियता हा कायमचा चर्चेचा विषय आहे. एकोणीसच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत लोक ओमराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राणा जगजितसिंह पाटील यांचा पराभव केला. ओमराजे निंबाळकर यांचा जन्म सतरा जुलै आठ एकोणीसशे ब्याऐंशी रोजी झाला. पवनराजे आणि आनंदीदेवी निंबाळकर हे त्यांचे पालक होत. ओमराजे निंबाळकर यांचे दहावीपर्यंत शिक्षण उस्मानाबादमध्येच झालं. पुढील शिक्षणासाठी ते लातूरला गेले आणि त्यानंतर अभियांत्रिकीच्या शिक्षणासाठी ओमराजे निंबाळकर यांनी पुणे गाठलं. मात्र त्यांचे वडील पवनराजे निंबाळकर यांचा खून झाल्यावर ते ते पुन्हा उस्मानाबादमध्ये परतले. तरुणपणी ओमराजे निंबाळकर यांना राजकारणात अजिबात रस नव्हता. मात्र दोन हजार सहा साली वडील पवनराजे निंबाळकर यांचा खून झाल्याने ओमराजे निंबाळकर यांनी वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी राजकारणात प्रवेश केला. सुरुवातीच्या काळात ओमराजे निंबाळकर यांनी नौखे असूनही जिल्हा परिषद निवडणूक कमाल करून दाखवली. त्यांनी गावोगावी सभा घेऊन आपले उमेदवार निवडून आणले. वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी ओमराजेंनी जिल्हा परिषदेत सत्ता पलट केला. ओमराजे निंबाळकर यांनी डॉक्टर पाटील यांचा तेरणा साखर कारखान्यासह विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव केला आणि पाटील यांच्या सत्ता साम्राज्याला सुरुंग लावला. दोन हजार नऊमध्ये आघाडी सरकार असल्याने उस्मानाबाद विधानसभेत जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली. त्यावेळी राष्ट्रवादीकडून राणा जगजित सिंह यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे ओमराजे निंबाळकर यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. त्यामुळे या निवडणुकीत निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी सहजपणे बाजी मारली. राणा जगजितसिंह पाटील व ओमराजे निंबाळकर हे दोघेही दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत एकमेविरुद्ध एकमेकाविरुद्ध लढले. त्यावेळी राणा जगजित सिंग यांचा विजय झाला आणि ओ ओमराजे निंबाळकर हे दोघंही ओमराजे पराभूत झाले. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी या पराभवाची परतफेड केली होती. त्यावेळेस शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे पाच लाख शहाण्णव हजार सहाशे चाळीस मतांनी विजयी झाले आणि राणा जगजितसिंह पाटील राष्ट्रवादीचे हे चार लाख एकोणसत्तर हजार चौऱ्याहत्तर मतं त्यांना मिळाली होती ती. आणि आता दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुकीमध्ये तर ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न मतं मिळाली आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी होता अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना चार लाख अठरा हजार नऊशे सहा मतं मिळाली. म्हणजे ह्या ओमराजे निंबाळकर यांचं फार मोठं वजन आहे आणि मतदारसंघामध्ये त्यांचा दबदबा आहे. आता ओमराजे निंबाळकर या नावाने लोकप्रिय असलेला तोच हा तरुण नेता आहे ज्याला बाळासाहेबांनी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी म्हणजे दोन हजार नऊला आमदार केलं. पुढं दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंनी ओमराजेला खासदार केलं. ओमराजे खंबीर ठाकरेच्या मागे उभे राहण्याचे कारणही तसंच आहे. त्यांच्या आयुष्यातील सर्वात वाईट काळात बाळासाहेबांनी त्यांना साथ दिली आणि तू माझ्या मुलासारखा आहेस असा शब्द दिला. वडिलांची हत्या झाल्यानंतरही ओमराजे खंबीरपणे उभे राहिले आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या धाराशिवमध्ये पक्ष वाढवण्यासाठी हातभार लावला. जनतेच्या कामासाठी स्वतःचा मोबाईल क्रमांक जाहीर करणारा देशातील पहिला खासदार अशी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची ख्याती आहे. तर असा हा बेधडक आणि एक चांगला माणूस आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावर कृपा केलेली आहे आणि त्यांचंच आजपर्यंत सहकार्य, संरक्षण त्यांना लाभलेलं आहे. तर ह्या खासदारांनी हे केलं हे इतरांना खूप मार्गदर्शन प्र प्रद आहे आणि आपल्या देशातील सर्व सरपंचापासून ते पंतप्रधानापर्यंत अशा पद्धतीचं लोकांसाठी कार्य करतील अशी एक अपेक्षा आहे. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.